छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सन्मानासाठी लढल्या गेलेल्या एका ऐतिहासिक संघर्षाची ही महागाथा आहे. या कथेत तेवीस वर्षांचा प्रदीर्घ संयम, राजघराण्याची आपल्या पूर्वजांप्रती असलेली निष्ठा आणि अखेर सत्याचा झालेला विजय दडला आहे. अस्मितेवर झालेला घाला आणि निखारा बनलेला महाराष्ट्र. दोन हजार तीनचं ते वर्ष होतं, जेव्हा संपूर्ण महाराष्ट्र एका धक्क्याने हादरून गेला. निमित्त होतं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस सारख्या जागतिक कीर्तीच्या संस्थेने प्रकाशित केलेलं जेम्स लेन याचं पुस्तक 'Shivaji: Hindu King in Islamic India'. या पुस्तकाच्या पानापानातून छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अत्यंत हीन आणि निराधार विधानं करण्यात आली होती. ज्या राजानं शून्यातून विश्व निर्माण करून रयतेचं स्वराज्य उभं केलं, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा हा जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न होता. या प्रक्षोभक लेखनामुळे शिवप्रेमींच्या भावनांचा कडेलोट झाला आणि संपूर्ण राज्यात संतापाची एकच लाट उसळली. राजघराण्याचा हुंकार आणि दोन दशकांचा एकाकी लढा. जसजसा काळ पुढे सरकला तसतशी रस्त्यावरील आंदोलने शांत होत गेली. अनेक राजकीय संघटनांनी हा विषय बाजूला सारला. मात्र सातारा गादीचे वारसदार आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासाठी हा लढा इथे संपला नव्हता. आपल्या कुळाच्या आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या दैवताचा झालेला हा अपमान त्यांच्या काळजाला टोचत होता. त्यांनी ठरवलं की हा लढा केवळ रस्त्यावरचा नाही, तर तो कायद्याच्या दरबारात शेवटपर्यंत लढायचा. गेल्या तेवीस वर्षात सत्तेची समीकरणं अनेकदा बदलली, अनेक सरकारं आली आणि गेली, पण उदयनराजेंनी या प्रकरणाचा पाठपुरावा कधीच सोडला नाही. बलाढ्य यंत्रणेविरुद्ध पुकारलेलं कायदेशीर युद्ध. उदयनराजेंनी या लढाईत केवळ लेखकालाच नाही, तर या विकृत लेखनाला खतपाणी घालणाऱ्या स्थानिक सूत्रधारांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. यामध्ये पुण्यातील टिळक महाराष्ट्र विद्यापीठचे प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत बहुलकर, सुश्री सुचेता परांजपे, भांडारकर संस्थेचे ग्रंथपाल व्ही एल मंजूळ आणि मुख्य म्हणजे हे पुस्तक जगासमोर आणणारे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसचे संपादक सय्यद मंझर खान यांचा समावेश होता. संशोधनाच्या नावाखाली लपून बसलेल्या या लोकांविरुद्ध पुराव्यांची साखळी जोडणं आणि त्यांना न्यायालयाच्या पायऱ्या चढायला लावणं हे एक शिवधनुष्य पेलण्यासारखंच होतं, जे उदयनराजेंनी लीलया पेललं. अखेर जागतिक संस्थेला नमावे लागले आणि सत्य जिंकले.
तेवीस वर्षांच्या प्रदीर्घ कायदेशीर संघर्षाचा तो ऐतिहासिक क्षण अखेर उजाडला. ज्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने दोन दशकांपूर्वी या वादग्रस्त लेखनाचे समर्थन केले होते किंवा त्याकडे दुर्लक्ष केले होते, त्यांना छत्रपतींच्या वंशजांच्या जिद्दीपुढे झुकावे लागले. संपादक सय्यद मंझर खान यांनी न्यायालयात धाव घेत आपली चूक कबूल केली. ज्या संपादकीय खुर्चीत बसून या बदनामीकारक पुस्तकाला त्यांनी मान्यता दिली गेली होती, त्याच जबाबदार पदावरून आता एक लेखी आणि जाहीर माफीनामा सादर करण्यात आला. शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासासमोर जगातील एका सर्वात मोठ्या प्रकाशन संस्थेने गुडघे टेकले आणि शिवभक्तांच्या भावना दुखावल्याबद्दल बिनशर्त माफी मागितली. इतिहासाचे रक्षण आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी दिलेला धडा. हा विजय केवळ एका खटल्याचा निकाल नाही, तर तो शिवरायांच्या पवित्र इतिहासाचे विकृतीकरण करणाऱ्यांना मिळालेली एक चपराक आहे. तेवीस वर्षांच्या या संघर्षाने हे सिद्ध केलं की सत्य कितीही काळ दाबलं गेलं तरी अखेर ते उजेडात येतच. छत्रपती उदयनराजे भोसले यांनी लावलेला हा निकाल भविष्यातील कोणत्याही परदेशी किंवा स्वदेशी लेखकासाठी एक जरब ठरणार आहे. भारतीय महापुरुषांबद्दल लिहिताना केवळ अभिव्यक्ती स्वातंत्र्य चालत नाही, तर त्याला ऐतिहासिक सत्याची जोड असावी लागते. हाच मोठा संदेश या विजयातून संपूर्ण जगाला गेला आहे. या कायदेशीर विजयानंतर आता हे पुस्तक कायमचे प्रतिबंधित झाले आहे. या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत रहा lokvrutta.